आयुर्वेदिक फूड मेडिसिन उद्धव ठाकरे शरद पवार आणि नाना पटोले यांच्या बहिणींनी नैतिकता गृहीत धरून यांचं रक्षाबंधन करू नका राम कुलकर्णी ऑन लाडकी बहीण योजना सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली पण याला विरोध कोणी केला तर ते होते शरद पवार नाना पटोले आणि उद्धव ठाकरे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सेहेचाळीस हजार कोटींची आर्थिक तरतूद केल्याचं अजित पवार यांनी ठणकावून सांगितलं तरी देखील सभागृहात विरोध झाला बाहेर विरोध केला ही योजना रद्द व्हावी म्हणून हायकोर्टात नावेद मुल्ला या कार्यकर्त्याला हाताशी धरून याचिका दाखल केली पण भगिनींच्या मदतीला देव धावून आला आणि कोर्टाने याची याचिका फेटाळून लावली आता आमचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे शरद पवार आणि नाना पटोले यांच्या बहिणींनी नैतिकता गृहित धरून यांचं रक्षाबंधन करू नका यांचं रक्षाबंधन हायकोर्टाने फेटाळून लावलंय कस आहे राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली याला विरोध कोणी केला माननीय शरदचंद्र पवार साहेब माननीय नाना पटोले साहेब माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी याला विरोध केला अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेहेचाळीस हजार कोटीची आर्थिक तरतूद केल्याचं अजितदादा पवार यांनी ठणकावून सांगितलं तरी देखील सभागृहात विरोध केला त्यांच्या बदलबानी बाहेर विरोध केला आणि एवढ्यावरच नाही तर ह्यांनी हायकोर्टामध्ये योजना रद्द करावी म्हणून नावेद मुल्ला या कार्यकर्त्याला हातशी धरलं आणि हायकोर्टात याचिका दाखल केली बरं झालं भगिनीच्या मदतीला देव धावून आला न्यायदेवतेने सांगितलं की सामान्य महिलांच्या हिताची योजना आहे रद्द करण्याला गरज नाही याचिका फेटाळून लावली आता माझं काय मत आहे की शरद पवार साहेबांना भगिनी आहे नाना पटोलेला भगिनी आहे आणि उद्धवजी ठाकरेंना भगिनी आहे आता येऊ घातलाय रक्षाबंधनाचा सण आणि रक्षाबंधनाच्याच रक्षा मुहूर्तावर ही सारी मंडळी भगिनीच्या मुळावर आणि म्हणून माझ्या तिघाही नेत्याच्या बहिणीला असं आव्हान आहे की नैतिकता ग्रहित धरून तुम्ही आपल्या भावाला रक्षाबंधन करूच नका यांचं रक्षाबंधन हायकोर्टानं फेटाळून लावलंय आणि म्हणून भगिनीने आमच्या मातोश्रीनी या नेत्याला राखीच बांधू नका असं आव्हान मी करतो पारस मोबाईल एक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर